राहुरी तालुक्यातील निंभेरे येथे निळवंडे धरणाचा उजवा कॅनॉल शनिवारी सकाळी पावसाच्या प्रचंड पाण्यामुळे फुटला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी या घटनेमुळे परिसरात मोठी भीती पसरली आहे. पावसाचा जोर कमी झाल्याने पुढील अनर्थ टळला असला तरी काँक्रिटीकरण केलेला कालवा कसा फुटला याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. हा निष्काळजीपणाचे लक्षण असल्याची जोरदार चर्चा ग्रामस्थांमध्ये आहे. शनिवारी सकाळी डोंगर माथ्यावरून आलेल्या प्रचंड पावसामुळे निळवंडे धरणाच्या उजव्या कॅनॉलची भिंत अचानक फुटली. कॅनॉल फुटल्याने पाण्याचा प्रचंड प्रवाह वडनेर गावाकडे वळला. सुदैवाने निंभेरे येथील शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे मोठे नुकसान टळले असले तरी अनेक पिके पाण्याखाली गेली आहेत. या घटनेत कोणतीही मानवी हानी झाली नसली तरी ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. स्थानिक ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार कॅनॉल फुटलेल्या ठिकाणी डोंगरमाथ्यावरून येणाऱ्या पाण्याचा मार्ग तयार करणे आवश्यक होते. जर कॅनॉल खालून डोंगराकडील पाण्यासाठी स्वतंत्र मार्गिका तयार केली असती तर एवढ्या मोठ्या प्रमाणातील पाणी कॅनॉलमध्ये घुसले नसते आणि ही दुर्घटना टळली असती. या घटनेतून भविष्यातील धोके लक्षात घेता तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. कॅनॉलचे काम करताना परिसरातील भौगोलिक परिस्थितीचा विचार केला गेला नसल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. गावातील पाणी गावातच वळवले पाहिजे अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. ज्या ठिकाणी कॅनॉल फुटला त्या ठिकाणी डोंगराकडून येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहापुढे काँक्रिटीकरण केलेला कॅनॉलही टिकाव धरू शकला नाही, ही चिंतेची बाब असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या घटनेमुळे ग्रामस्थांच्या मनात मोठी भीती निर्माण झाली आहे. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे धरणातील पाण्याचा ताण वाढत असून भविष्यात अशा गंभीर घटना घडू नयेत यासाठी संबंधित विभागाने वेळीच उपाययोजना करावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस गोवंश सुधार योजना. या योजनेअंतर्गत देशातील आणि परदेशातून आयात केलेले उच्च दर्जाचे पशूंसाठी लागणारे सिमेन हे WWS America, V King Denmark, ABS America तसेच बायफ व NDDB अशा नामांकित कंपन्यांचे सिमेन आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. तरी सर्व राजहंस दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या गोठ्यातील जनावरांची वंशावळ ही उच्च दर्जाची बनवून जास्तीत जास्त दूध उत्पादन घ्यावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राजहंस दूध संघाच्या डॉक्टर अथवा राजहंस पशुसंवर्धन विभागाकडे संपर्क साधावा.
दर महिन्याचं लाईट बिल पाहून शॉक बसतोय. कालपर्यंत 2000 होतं, आज 4000 कसं आलंय? आणि पुढच्या वर्षी अजून वाढणार. म्हणजे महिन्याला दूध भाजीपेक्षा जास्त पैसा फक्त इलेक्ट्रिसिटीवर खर्च होतोय. हा प्रॉब्लेम तुम्हालाही होतोय का? यावर एकच सोल्युशन आहे, श्रीपाद ब्रँडचे सोलर सिस्टीम. एकदा सोलर बसवलं की 25 वर्ष तुमचा इलेक्ट्रिसिटी खर्च फिक्स राहतो. ना वाढणारं बिल, ना पॉवर कट आणि तुमच्या छतावरची रिकामी जागा थेट मनी सेव्हिंग मशीन बनते. मी आहे प्रवीण, प्रमोद एंटरप्राइजेस मध्ये तुमचा विश्वासू पार्टनर. आम्ही आधीच अनेक घरं, शॉप्स आणि बिझनेसला इलेक्ट्रिसिटी खर्चात हजारो रुपयांची बचत करून दिली आहे. तर मग वाट कसली बघताय? आज तुमचा सोलर सेव्हिंग प्लॅन स्टार्ट करा. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर लगेच मेसेज करा आणि फ्री साईट सर्वे बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क.